व्हायला पाहिजे.
हाय मित्रांनो, हे बघा, माझ्या पिल्लूची बुक आहे ना, धाग्याने बनलेली होती, ती फाटली. तर मी माझ्या पिल्लूची बुक शिवून देते, कारण खूप म्हणजे अजून पेज आहे त्याच्यामध्ये, पण आहे ना ते पूर्ण फाटल्यामुळं तिच्यात त्याला पूर्ण पेज पेज वेगळा होतोय. त्यामुळे आज सुई धाग्याने आपण त्याची बुक शिवून देणार आहे. तुमच्याही मुलांची बुक फाटलेली असेल धाग्यावाली तर तुम्ही शिवून द्या माझ्यासाठी, कारण पेज असल्यामुळे आणि ट्युशनचा होमवर्क आहे त्याच्यामध्ये, तर टाकायला नाही जमणार ना, आणि दुसरी बुक कशी घ्यायची. त्यामुळे मी विचार केला आज त्याला थोडीशी आपण म्हणजे आपण त्यांच्यासारखी तर प्रॉपर नाही शिवू शकत त्याला, तर जसं आपल्याकडून होईल थोडं नॉर्मली जसे टाचे द्यायला होईल. हे बघा, असे हलके हलके इथे एक, एक दोन, हे बघा इथे एक टाचा मारला, इथे एक, इथे एक आणि इथे एक. हे बघा, पूर्ण वही पूर्ण पॅक झाली पहिल्यासारखी. आता माझ्या पिलूला काही टेन्शन नाही. चालेल हो, आपले हात आहे ना, काही टेन्शन नाही. बिघडलेली वस्तू आपण परत बनवून देऊ, काय हरकत नाही. नुकसान होण्यापासून वाचू, कमी खर्च जाईल आणि खूप खर्च होणार नाही. ठीक आहे.